तेवढीच काम आहे की आम्ही बसतो. तुम्ही झोपा घरी. अहो, ऑनलाईनला जावा ना, ऑनलाईन काढा की तिथं ऐका की. अहो, पित्रीला जावा की लाईव्हला बघा, ते लॉट कान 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 ऐका की.
गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर. पाठीमागल्या गाड्याने लक्ष द्या.
चिठ्ठी कुणाची बघितली जाणार नाही. समोरच्या कडे येऊ नका, तिथं आयोजक आहे, तिकडे जावा.
पंच निकाल, पंच निकाल द्या.
गाडी क्रमांक अकराचा निकाल.
ऑनलाईन.
गाडी क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ, कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बैलगाडी शौकीनांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पाहायला पाहिजे. दोन्ही बैलगाडी मालकांचं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली. उजवीला पाहिला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ भरत वरचेओले यांचा बकासूर पाहिला आणि डावीला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडे आणि विठ्ठल नाना बुतकरांचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी आणली विठ्ठल गाडी सज्ज झाला बैल.